भारत ही संतांची भूमी आहे आणि महाराष्ट्राला संत परंपरेचा अभिमान आहे. या संतांनी आपल्या विचाराने आणि अभंगाने समाजाला नवी दिशा दिली. आज आपण पाहणार आहोत टॉप फाईव्ह मराठी संत आणि त्यांचे अमर अभंग. नंबर एक, संत ज्ञानेश्वर. संत ज्ञानेश्वरांनी भक्ती आणि अद्वैत तत्त्वज्ञानाचा संगम घडवला. त्यांचे ज्ञानेश्वरी आणि अमृतानुभव ग्रंथ हे अनमोल ठेवा आहेत. त्यांचा प्रसिद्ध अभंग कानडा राजा पंढरीचा पाहिला मी नेत्राने हा अभंग नक्की ऐका. नंबर दोन, संत तुकाराम. संत तुकाराम हे वारकरी संप्रदायाचे महान संत होते. त्यांनी समाजाला सत्य आणि भक्तीचा संदेश दिला. त्यांचे अभंग अजूनही आपल्याला मार्गदर्शन करतात. जे का रंजले गांजले त्यांसी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा हा त्यांचा प्रसिद्ध अभंग आहे. नंबर तीन, संत नामदेव. संत नामदेवांनी केवळ महाराष्ट्रातच नव्हे तर पंजाबमध्येही आपल्या कीर्तनाच्या माध्यमातून भक्ती चळवळ रुजवली. गुरुग्रंथ साहिबमध्ये त्यांच्या अभंगाचा समावेश आहे. अच्युतम केशवम रामनारायणम कृष्ण दामोदर वासुदेव हरिम हा त्यांचा प्रसिद्ध अभंग आहे. नंबर चार, संत एकनाथ. संत एकनाथ हे ज्ञानेश्वर आणि तुकारामांनंतरचे महान संत होते. त्यांनी अनेक अभंग रचले. त्यातील एक अभंग काहीतरी करा रे विष्णुविन व्यवहार, नाही तर नरकात जीवी पडेल भार हा त्यांचा प्रसिद्ध अभंग आहे. नंबर पाच, संत जनाबाई. संत जनाबाई या नामदेवांच्या भक्त गटातील होत्या. त्यांनी आपल्या रचना काम करताना घरच्या संसारात हरिनाम घेतल्याचे दर्शन घडवले. मी गे विठाबाई मी तुझी दासी, चाकरी करीन विठोबाच्या द्वारी हा त्यांचा प्रसिद्ध अभंग आहे. तर ही होती महाराष्ट्रातील पाच महान संतांची ओळख आणि त्यांचे अमर अभंग. तुम्हाला सर्वात जास्त कोणता संत आणि अभंग आवडतो? आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन विषयासह. तोपर्यंत जय हरी.